परभणीच्या लाचखोर जिल्हा क्रीडा अधिकारी व त्यांच्या सहकार्याला न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कोठडी ठोठावली आहे. कामाचे थकीत बिलाच्या मंजुरीकरिता दीड लाख रुपयाची लाच स्वीकारणाऱ्या वादग्रस्त जिल्हा क्रीडाधिकारी कविता नावंदे निंबाळकर व क्रीडाधिकारी नानकसिंह बस्सी या दोघांना लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या एका पथकाने मोठ्या शिफातीने गुरुवारी ताब्यात घेतले होते. त्यांना आज शुक्रवारी न्यायालयासमोर हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्या दोघांना दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. जिल्हा अकॅडमीच्या जागेवरील स्विमिंग पुलाच्या बांधकामासह स्विमिंग पुलावर आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेचे एकूण पंच्याण्णव लाख रुपयाचे थकीत बिल काढण्यासाठी तक्रारदाराकडून अडीच लाख रुपयाची लाच या दोघांनी मागितली होती. त्यातील एक लाख रुपये पहिलेच घेतले होते. दीड लाख रुपयाची लाच स्वीकारताना त्यांना गुरुवारी रंगेहात अटक करण्यात आली होती.